नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कागदी रेशनकार्ड होणार आता इतिहास जमा, मिळणार आता ई शिधापत्रिका. याबाबतीत संपूर्ण अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. पूर्वीपासून सुरू असलेल्या कागदी शिधापत्रिका आता इतिहास जमा होणार आहेत. त्याऐवजी शासन आता ई शिधापत्रिका देणार आहे. तसं शासन निर्णय झाल्याने आता यापुढे कागदी शिधापत्रिकाऐवजी ई शिधापत्रिका मिळणार आहेत. त्यामुळे पूर्वीच्या शिधापत्रिका आता इतिहास जमा होण्याच्या अखेरच्या टप्प्यावर आल्या आहेत. समाजातील गरजूंना धान्य देण्याऐवजी शासनाने शिधापत्रिका तयार केली होती. स्वस्त धान्य दुकानदारही बऱ्याचदा या कुटुंबासाठी आलेल्या धान्याची परस्पर काळ्या बाजारात विक्री करत असत. या गैरकृत्यांना प्रतिबंध करणे आणि गरीब कुटुंबांना धान्य मिळण्यासाठी शिधापत्रिकांना 12 अंकी क्रमांक देण्यात सुरुवात झाली आहे. पुरवठा विभागाच्या देखरेखीखाली ही प्रक्रिया पार पाडली जात होती. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहेत त्यांना ई शिधापत्रिका करून घेण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. मोबाईलच्या ॲपवर डाउनलोड करून या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक आणि तहसीलदार या कागदपत्रांची पडताळणी करून ई शिधापत्रिका मंजूर करणार आहेत. जे नागरिक संगणक साक्षर नाहीत किंवा ज्यांना मोबाईल ॲपमध्ये कागदपत्रे अपलोड करता येणे शक्य नाही, तर त्यांनी तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रात जाऊन ई शिधापत्रिकेसाठी कागदपत्रे अपलोड करता येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.